आज या ठिकाणी आज आपल्या जामखेड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा अजितदादांच्या पक्षाच्या वतीने या जामखेड तालुक्यामध्ये जामखेड येथे शिव फुले आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या प्रदेशाध्यक्षा संध्याताई सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे आणि हे दुसरं वर्ष असून या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे ह्या कार्यक्रमाला पहिल्यांदाच येत आहेत. आणि मला असं वाटतं की दादा ह्याच्या आधी तीन वर्षापूर्वी आपल्या जामखेडमध्ये या ठिकाणी आलेले आलेले होते, त्याच्यानंतर आता पहिल्यांदाच येत आहेत. त्याच्यामुळे माझी एक तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी, आपल्या जामखेडचे काही प्रश्न मांडण्यासाठी एक पत्रकार म्हणून तुम्हीसुद्धा माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही पण चांगल्या प्रकारे या ठिकाणी मुद्दे मांडावे आणि आम्हाला काम करण्याची संधी द्यावी तुम्हीसुद्धा. कारण मीडिया आणि पत्रकार म्हणलं की सगळ्यात माहिती जास्त की महाराष्ट्रामध्ये ह्याच्यावर सध्या राजकारण समाजकारण चालू आहे, त्यामुळं तुम्ही पण आमच्याबरोबर आम्हाला साथ देऊन या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम होईल अशी तुम्ही साथ द्यावी. आणि माझी जामखेड तालुक्यातील शहरातील सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, युवक आणि सर्व पक्षांच्या पदाधिकारी प पदाधिकारी यांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, कारण या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब येणार आहेत, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी यावं एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
दादांशी काय सांगा?
आम्ही आत्ताच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ज्या दिवशी सभासद नोंदणीचा कार्यक्रम होता त्या दिवशी आम्ही जिल्हाध्यक्षांनी, संध्याताईंनी, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला पत्रकारांना सांगितलं होतं की आम्ही दादांकडे कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात आजपर्यंत खूप नेत्यांनी राजकारण करून या ठिकाणी निवडणुकासुद्धा लढवलेल्या आहेत आत्तापर्यंत जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना कुकडीचं पाणी आणि जामखेड शहराला पिण्याचं पाणी, युवकांसाठी एम I D सीचा प्रश्न आणि या ठिकाणी विकासाचा प्रश्न आम्ही शंभर टक्के अजितदादांकडे मांडणार आहोत. आज आपल्या जामखेड तालुक्याला आपलं जामखेड जामखेड कर्जत हा मतदारसंघ इतका भाग्यवान आहे की या तालुक्याला दोन आमदार आहेत. एक राष्ट्रवादीचे म्हणजे तुतारीचे आहेत आणि दुसरे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब आहेत. राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून आत्ता सध्या कामं चालू आहेत, पण शंभर टक्के आम्हाला असं ताईला आणि आम्हाला आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस असं वाटतं पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना की दादांनी सुद्धा शंभर टक्के लक्ष देऊन या कर्जत जामखेडसाठी काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि शंभर टक्के दादाच करू शकतात. त्यासाठी आम्ही दादांना या कार्यक्रमाला बोलवण्यासाठी आग्रह केला आणि दादांनी ताईंना होकार पण दिला की मी कार्यक्रमाला येणार आहे म्हणून.
शहरातील अ, रस्त्याचा प्रश्न आहे तो आता बीड कॉर्नरचा असेल, पाईपलाईन जे आहे पाणी पुरवठा ते बी काम संथ गतीने चालू आहे. अनेक अ, दादांच्या काळात निधी आलेला आहे इथं, ते पण काम सध्या एकदम.
नगर ह्या आपल्या पंचायत समितीच्या बिल्डिंगचं काम असेल, जे काही ज्या दादासुद्धा त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होते, त्यावेळेस दादा उपमुख्यमंत्रीच होते, त्यावेळेस हा तो निधीसुद्धा दादांनीच टाकलेला आहे. मग आज दीड दोन वर्ष होऊन गेले हे कामं चालू आहेत. आम्ही ते सुद्धा दादांच्या कानावर घालून हे कामं फास्ट करून घेण्यासाठी ते दादांना पण आम्ही त्याची शंभर टक्के दादांकडं दखल घेऊन दादांना सांगणार की ते कामं तुम्ही फास्ट करण्यासाठी ते ठेकेदारांना सुद्धा स्वतः वैयक्तिक अधिकाऱ्यांना त्यांना तुम्ही सूचना द्याव्यात म्हणून.
तुम्ही रूपरेषा मांडा त्या दिवसाची.
कार्यक्रमाची रूपरेषा मांडा.
पुढे घ्या थोडी पुढची.
आपल्या सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करते आणि आभार व्यक्त करते की आपण माझ्या विनंतीला मान देऊन आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलात. दिनांक सतरा एप्रिल वार गुरुवार सायंकाळी सहा वाजता शिव फुले आंबेडकर संयुक्त जयंतीचा उत्सव हा वर्ष दुसरे आपण आयोजित केलेला आहे. आयोजक म्हणून मी जरी असले तरी मला असं वाटतं की माझ्यासोबत तालुका अध्यक्ष महेशदादा निमोणकर आहेत आणि सगळीच आमची संपूर्ण टीम आहे ही आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत. मागच्या वर्षी मी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. ह्या कार्यक्रमाचं मूळ पार्श्वभूमीच अशी आहे की शिव फुले आंबेडकर म्हणजे हा गुरु शिष्याचा खरं तर उत्सव आहे आणि या उद्देशाने की या सगळ्यांनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे, जे तत्व दिलेले आहेत, खरं तर याची जोपासना चांगल्या पद्धतीने व्हावी. अलीकडच्या काळात जयंतीला वेगवेगळे रंग दिले जात आहेत, वेगवेगळे चित्र चुकीच्या पद्धतीने रंगवले जात आहेत आणि येत्या काळात या युवकांमध्ये समाजातला एकोपा जोपासण्यासाठी ह्या संयुक्त जयंतीचं आयोजन करावं असं माझ्या मनात आलं. त्यामुळे मी मागच्या वर्षीपासून ही जयंती उत्सव साजरा करण्याचा ध्यास घेतला.
यावर्षी प्रामुख्याने या जयंती उत्सवाचं उद्घाटन हे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून व्हावं असा माझा आग्रह होता आणि माझ्या आग्रहाला, माझ्या विनंतीला होकार देत दादांनीही जामखेडमध्ये येण्याचं मान्य केलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन हे अजितदादा पवार यांच्या हस्ते होऊन या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान हे या तालुक्याचे विधान परिषदेचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत होणार आहे. प्रमुख मान्यवर म्हणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांना देखील आम्ही ही आयोजनाचा आणि येण्याचं विनंती केलेली आहे. परंतु एकंदरीतच हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडत असताना या तालुक्यातील आजूबाजूच्या परिसरातील युवक, महिला आणि सगळ्या समाज घटक, कुठलाही एका जातीपंथाचा नसून सगळ्या समाज घटकाच्या लोकांनी एकत्र येऊन हा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. माझ्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या येथील नागरिकांना विनंती असेल की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन कुठेतरी येत्या भविष्यकाळात महाराष्ट्राच्या पटलावरती जामखेडचा एक आदर्श निर्माण करून देणं गरजेचं आहे. मी गेल्या तीन चार दिवसापासून वारंवार सांगतेय की जसं कळंबला शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि लोक लांबून लांबून ती शिवजयंतीचा आदर्श घेतात, पाहण्यासाठी जातात मोठ्या संख्येने. सोलापूरला चौदा एप्रिलला अनेक लोक फक्त बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ज्या पद्धतीने सगळे समाजाचे लोक येऊन पाहत असतात तर त्याच्यासाठी मोठी संख्या असते. येत्या काळात माझी आणि आमचे तालुका अध्यक्ष महेश दादांचा असा मानस आहे की येत्या काळात कुठेतरी महाराष्ट्राच्या पटलावरती सगळ्या लोकांनी जामखेडचा एक आदर्श घ्यावा आणि जामखेड येत्या काळात एक आदर्श निर्माण करून देईल की या जयंती उत्सवात कुठलाही पक्ष किंवा कुठलीही जात धर्म न बाळगता या सगळ्या भिंती बाजूला सारून नक्कीच ह्या महामानवांनी दिलेला जो संदेश आहे तो जोपासण्यासाठी एकत्रित राहतील. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते की आपण सगळे पत्रकार बंधू जे वारंवार माझ्यासाठी मार्गदर्शन करत असतात, उभे राहत असतात आणि त्या सगळ्यांनी तिथे उपस्थित राहणं माझ्या आग्रहाची विनंती आहे की आदरणीय अजितदादा आणि प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांच्या उपस्थित हा जो कार्यक्रम होणार आहे आपण सगळ्यांनी तिथे उपस्थित राहावं. आणि खऱ्या अर्थाने एक आयोजक म्हणून आमची आपल्या सगळ्यांना विनंती आहे की काही गोष्टींमध्ये जर आमच्याकडून छोट्या मोठ्या चुका होत असतील तर त्या आपण सगळ्यांनी थोड्या पदरात पाडून, कारण आपल्या सगळ्या ठिकाण आपल्या समोरच, खरं तर माझंही लहानपण आपल्या सगळ्यांसमोरच गेलेलं आहे, त्यामुळे काही कळत नसेल तर आपण सगळ्यांनी मला काही गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात मी मोठ्या पदावर आहे, परंतु मला असं वाटतं की काही स्थानिक गोष्टी मला आणखी शिकण्यासाठी थोडा वेळ लागेल, परंतु मला खात्री आहे की आपण गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी माझ्यासाठी तेवढंच मार्गदर्शकाच्या भूमिकेत असणार आहात. आणि विशेषतः कौतुक करायचं असं की जरी याचे आयोजक म्हणून मी असेल किंवा माझ्या सोबतीला महेशदादा असतील, तरी युती पक्षातले सगळेच पदाधिकारी मला चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहेत. म्हणून मी त्या सगळ्यांचेही आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करते आणि सगळ्या जनतेला, सगळ्या नागरिकांना मी विनंती करते की आपण सगळ्यांनी येत्या सतरा तारखेला सायंकाळी सहा वाजता महाविद्यालय येथे उपस्थित राहावं आणि या सगळ्या उत्सवाचा एक आनंद लुटावा. सांस्कृतिक कार्यक्रमातून मला असं वाटतं जेवढं प्रबोधन होऊ शकतं तेवढं जास्त करण्याचा मी दरवर्षी प्रयत्न करत असते. तर आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. धन्यवाद.